स्वयंपाकघराच्या भिंतीवर तुम्हाला हळद आणि कुंकवाने हा एक मंत्र लिहायचा आहे. घरामध्ये सुख समृद्धी, पैसा, आयु, आरोग्य हे सर्व काही भरभरून मिळण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान जाऊ देत ही मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या घरातलं जे स्वयंपाकघर आहे ते खूप महत्त्वाचं असतं, कारण त्या स्वयंपाकघरामध्ये शिजवलेलं अन्न आपण खातो आणि आपण जे अन्न खातो त्याप्रमाणेच आपल्या मनावर त्याचे परिणाम होत असतात, चांगले वाईट परिणाम. तर त्याच्यामुळे स्वयंपाकघर हे स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं आणि त्याचप्रमाणे ते शुद्ध असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे स्वयंपाकघराच्या भिंतीवर तुम्हाला हळद आणि कुंकवाने एक मंत्र लिहायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामधल्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घरापासून दूरच राहतात आणि घरामध्ये फक्त सुख, समृद्धी, आनंद जे आहे ते नांदतं. तर आता हा मंत्र कुठला आहे आणि कसा लिहायचा आहे ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. बघा, आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक जेवढं सकारात्मक राहील तेवढं सगळ्यांचं आरोग्य जे आहे ते उत्तम राहतं. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात बघा, काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे स्वयंपाकघराबद्दल आपण काही नियम जे आहे ते पाळलेच पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भांडी जेव्हा आपण लावतो, बघा आपल्या घरामध्ये सकाळ दुपार आपण जे भांडे वगैरे निघतात नाश्त्याचे, जेवणाचे वगैरे, ते धुतल्यानंतर ते भांडे आपण लावत असतो. तर जेव्हा आपण भांडे लावतो किंवा स्वयंपाक करतो तर त्यावेळेस भांड्यांचा आवाज होणार नाही त्याची काळजी घ्यायची. कारण बघा, बऱ्याच घरांमध्ये भांडी घासताना, भांडे लावताना आदळआपट होते आणि त्याच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होते. म्हणून शक्यतो भांडे हाताळताना भांड्यांचा जास्तीत जास्त आवाज होणार नाही त्याची काळजी घ्यायची. किंवा काही काही स्त्रियांना, पुरुषांना सवय असते बघा, राग आला काही झाला की ते भांडी आपटतात, घरामध्ये ग्लास आपटून ठेवतील, पाणी पिलं का ग्लास आपटतील, चमचा फेकतील वगैरे अशा गोष्टी. हे तर बिलकुल करायचं नाही. चुकून आपल्याकडून होतो ठीक आहे, मानू शकतो, पण बघा घरामध्ये लहान मुलं वगैरे पण असतात, ते पण काहीतरी भांड्यांशी खेळतात वगैरे, त्यांचं ठीक आहे, पण आपण मुद्दामून असं करणं किंवा आपल्याला असं काही काही महिलांना सवयच असते, अगदी आवाज करत ते सगळं करतात, पण असं करू नका. तर त्यामुळे घरामध्ये जी नकारात्मकता जी आहे ती पसरते, म्हणून ही गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे. याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घरातील स्त्री स्वयंपाकघरामध्ये जेव्हा स्वयंपाक करत असते तर तेव्हा शक्यतो स्वयंपाक करताना त्या स्त्रीचं तोंड जे आहे ते एक तर पूर्व दिशेला आलं पाहिजे किंवा तुमचं तोंड जे आहे ते पश्चिमेला, म्हणजे बघा योग्य दिशा बघून वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराची स्वयंपाकघराची दिशा ही नेहमी पूर्व असली पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी तेजस्वी वातावरण निर्माण होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर बघा, जी व्यक्ती पूर्व दिशेला बसून जेवते तर त्या व्यक्तीला दीर्घायुष्य लाभतं आणि त्या व्यक्तीच्या बुद्धीला चालना मिळते आणि तो आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतो. तर या छोट्या छोट्या गोष्टींचं, जेवढ्या गोष्टींचं तुम्हाला पालन करता येईल तेवढ्या गोष्टींचं नक्की करा. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये कुठला मंत्र लिहायचा आहे आणि कसा लिहायचा आहे. आता बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मंत्र जो आहे तो आहे ओम अन्नपूर्णा देवताय नमः. ओम अन्नपूर्णा देवताय नमः. आता अन्नपूर्णा देवी म्हणजे आपल्याला माहिती की अन्नपूर्णा देवीची उपासना केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नाची, धनधान्याची कधीही कमी पडत नाही. तर हा मंत्र तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये लिहायचा आहे आणि त्यासोबतच दिवसभरामध्ये जमेल तेव्हा तुम्हाला त्या मंत्राचा जप करायचा आहे. हळद कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि स्वयंपाकघराच्या भिंतीवर तुम्ही पूर्व भिंतीवर, पश्चिम भिंतीवर हा मंत्र जो आहे तो लिहू शकतात किंवा तुम्ही किचन ओट्याच्या इथे जिथे गॅस आहे तिथे तुम्ही पण वरती लिहू शकता. तर मंत्र अगदी सोपा आहे, अगदी स्पष्ट आलाच पाहिजे असं नाही आहे, पण तुम्ही बघा हळद कुंकू मिक्स करा, त्याच्यामध्ये थोडं गोमूत्र टाकलं किंवा थोडं पाणी टाकलं किंवा गंगाजल टाकलं तरी पण चालेल. काडीने तुम्ही ओम अन्नपूर्णा देवताय नमः किंवा तुम्ही बोटाने पण काढता आला तरी सुद्धा चालेल, असा हा मंत्र लिहायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही साफसफाई वगैरे करता तर त्यावेळेस तुम्ही पुसून परत लिहू शकता. असं काही नाही की नेहमीसाठीच ठेवायचं आहे किंवा रोज तुम्ही पुसून रोज नवीन, असं पण नाही आहे. जेव्हा अमावास्या पौर्णिमा वगैरे येते तर त्यावेळेस तुम्ही ते पुसून परत तुम्ही स्वच्छ हळद कुंकूने परत लिहू शकता. बघा, ही गोष्ट केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि यासोबतच हा उपाय केल्यामुळे अन्नपूर्णा माता आपल्या घरातून कधीही जात नाही. आपल्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण राहण्यासाठी मदत होते. आणि स्वयंपाकघराबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील जो पिण्याचा हंडा असेल, माठ असेल किंवा वॉटर फिल्टर असेल तर ते आणि आपल्या घरामध्ये जी गॅस शेगडी आहे जिथे आपण स्वयंपाक बनवतो, गॅस असतो, तर कधी पण पाण्याचं माठ आणि गॅस जे आहे ते जवळ ठेवायचं नाही. वॉटर फिल्टर म्हणा किंवा पाण्याचा माठ, हंडा जे पण असेल आणि गॅस, या दोन गोष्टी जवळ ठेवायच्या नाही. कारण बघा अग्नी आणि पाणी जे आहे ते सोबत ठेवल्यामुळे घरामध्ये वादावाद होते, तर त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायची. पाण्याचा माठ जो आहे तो नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवलेला अतिशय उत्तम असतो. तर या काही गोष्टी आहेत या आपण स्वयंपाकघराबद्दल, हे बघा 100% वास्तुशास्त्रानुसार होऊ शकत नाही, पण त्यातल्या त्यात ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्याच आहे. म्हणजे जसं दक्षिणेला ओटा असू नये वगैरे, ह्या तर महत्त्वाच्या गोष्टी, ह्या आपण पाळल्याच पाहिजे. बाकी जेवढ्या तुम्हाला गोष्टी तुम्ही पाळाल तेवढा तुमच्या आयुष्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल. मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की मग माझ्यावरच अशी वेळ का येते. तर त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि सांगितल्याप्रमाणे आजच तुम्ही हळद आणि कुंकवाने स्वयंपाकघरामध्ये हा मंत्र लिहाल अशी मी अपेक्षा करते. त्याचा अनुभव पण तुम्हाला 100% येईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.